नमस्कार मंडळी, आयुर्वेदा ऑफ हेल्दी लिव्हिंग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण हिवाळ्यात मुबलक प्रमाणात उपलब्ध होणाऱ्या आवळा या फळाबद्दल चर्चा करूया, त्याचे आयुर्वेदिक महत्त्व जाणून घेऊया. आवळा हे आयुर्वेदात एक महत्त्वाचे फळ सांगितले आहे, ज्याला आमलकी असेही म्हटले जाते. हे फळ व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट्स आणि इतर पोषक तत्वांनी भरपूर आहे, ज्यामुळे ते आयुर्वेदिक उपचारांमध्ये एक शक्तिशाली औषध बनते. आता या आवळ्याचे आपण आयुर्वेदिक महत्त्व बघूया. तर सर्वप्रथम आवळा पित्तशमन करते, ज्यामुळे पचन, त्वचा आणि केसांचे आरोग्य सुधारते. तसेच आवळ्यामध्ये असणारे अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन्स ही सारखे पदार्थामुळे आपल्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढते, शरीरातली immunity power वाढायला मदत होते. आता तिसरा फायदा म्हणजे आवळा हृदयाचे स्वास्थ्य सुधारते. त्यामुळे ज्यांना रक्तदाबाचा त्रास आहे त्यांनी रक्तदाब नियंत्रित करण्यासाठी तसेच कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी आवळ्याचे सेवन नियमित करावे. तसेच आवळ्यामध्ये असणारे व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्समुळे त्वचा आणि केसांचे आरोग्य सुधारते, त्वचेला आणि केसांना मजबूती प्राप्त होते. तसेच आवळ्यामध्ये पचन सुधारण्याची देखील शक्ती आहे. त्यामुळे आवळ्याचा रस, आवळ्याचे चूर्ण, आवळ्याचा मुरंबा तसेच आवळ्याचे लोणचे याचे सेवन आपण नियमित केले पाहिजे. हा व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओमधील माहिती फायदेशीर वाटली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching. धन्यवाद.